सर्वांच्या मनापासून स्वागत. महाराष्ट्राची अतिशय चांगली योजना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत आज महाराष्ट्राने एक लाख दहा हजार चा अंक गाठलेला आहे. आजच्या दिवशी एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांची निवड झाली आहे आणि मला आपल्या सर्वांना हा सांगायचा आनंद होतो की त्यामध्ये साठ हजार विद्यार्थी रजू पण झालेला आहे. यामध्ये दोन लाख एकवीस हजार दोनशे चौवालीस या मोठी संख्यामध्ये प्रशासनाने आपली नोंदणी केली होती आणि आठ हजार एकशे सत्तर त्यापेक्षा जास्त आस्थापनाने पण आपला यामध्ये इंटरेस्ट दाखवला, रजिस्ट्रेशन पण केला. हा एक महाराष्ट्राने पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र देशची स्किल कॅपिटल बनेल असा एक आमच्या हा महाराष्ट्र सरकारचा पाऊल होता. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री माझे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आमच्या विभागाने या योजना सुरू केली. हा प्रत्येक उद्योग कोणत्या शहरामध्ये जायचा, कोणत्या स्टेटमध्ये जायचा निवड करण्यापूर्वी तीन चार गोष्टी जे बघता त्यामध्ये तिथे लँड आहेत का, तिथे कॅपिटलची काय स्थिती आहे, तिथे रॉ मटेरियल काय स्थिती आहे आणि त्याशिवाय तिथे स्किल रोजगारसाठी लोक उपलब्ध आहेत का. आमच्या विभागाने आता दहा लाख युवक युवत्याने हा प्रशिक्षण माध्यमातून आम्ही रोजगार देऊ आणि नंतर हा एक महाराष्ट्र मुंबई देशाचे स्किल सेंटर बनेल. लोक रोजगारसाठी अप्लाय करतात त्यावेळी प्रश्न त्याने असा विचारतात की तुमचा एक्सपिरियन्स काय. आता आम्ही सहा महिन्याचे एक्सपिरियन्स ते सर्टिफिकेट पण देणार आहे, ते आमचे मानधन पण देणार आहे आणि आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे की दहा लाख लोकांमध्ये कमीत कमी फिफ्टी पर्सेंट लोकांनी तिथे ज्या आस्थापनामध्ये ते प्रशिक्षण घेत आहे तिथे त्यांना परमनंट रोजगार मिळेल. एक मोठी क्रांती रोजगारच्या क्षेत्रामध्ये या योजनाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आता आम्ही सुरू केली आहे आणि ते आपले सर्वांचे सहायतातून आणि महाराष्ट्राच्या लोकांचे चांगले प्रतिसादातून आणि सर्व जे काही आस्थापना त्यांचे सहयोग.
I hope so सर्वांनी व्हिडिओ बघितलाच असेल. हे होते आपले मंगलप्रभात लोढा सर, जे कौशल्य रोजगार विभागाचे मंत्री आहे, कॅबिनेट मंत्री आहे हे. तर <clears throat> वोटिंगच्या आधी यांनी हे सर्व आश्वासन दिले होते. जेव्हा ही योजना सांगितली होती तेव्हा या योजनेच्या बेसिसवरच आम्ही यांना वोट केलं. त्याच्यामध्ये आम्ही फॉर्म भरले, फॉर्म भरून आम्ही त्याच्यामध्ये सिलेक्ट झालो. दहा एक लाख वीस हजार स्टुडंट, यांचं टार्गेट दहा लाख आहे. पण तरी तुम्ही हा जर व्हिडिओ यांचा पूर्ण ऐकला असेल, अशाच प्रकारचं जे भाषण आहे मुख्यमंत्री जे होते माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनीसुद्धा दिलं. त्याच्यानंतर फडणवीस साहेब जे आहे त्यांनीसुद्धा दिलं आणि मंगलप्रभात लोढा सरांनी तर बोललंच, जे तुम्ही आता ऐकलेलं आहे. तर हे सर्व जे भाषण आहे, हे सर्व जे यांनी आश्वासन आम्ही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजू केलं, तर खूप सारे विद्यार्थी आपापली जी ओ जॉब होती, कोणी वीस पंचवीस हजाराची आधी जॉब करत होते, कोणी कुठे ट्युशन घेत होते, कोणी कुठे अजून जॉब करते, त्या जॉब सोडून आम्ही इथे रुजू झालो. आम्ही इथे फॉर्म भरले, जे याच्यामध्ये सिलेक्टेड झाले, जे क्वालिफाईड होते, ज्यांचे मेरिटवर मार्क होते चांगल्या प्रकारे, ते इथे सिलेक्ट झाले. तर यांनी आश्वासन दिलं होतं की पन्नास टक्के विद्यार्थ्यांना तिथेच आम्ही परमनंट रुजू करणार आहोत. एक लाख वीस हजारापैकी म्हणजे पंचावन्न हजार स्टुडंट लोकांना आत्ता सध्या तरी, त्याच्यानंतर दहा लाखांचं याचं टार्गेट आहे. तर जर आम्ही मागणी करत आहोत तरीही आम्हाला आत्ता सध्या मोर्चे करावं लागत आहे. आजची चार तारीख आहे, आज मुंबईला पुन्हा मोर्चा केला, याच्या आधी सोळा तारखेला केला, याच्या आधी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर, कलेक्टर लेवलवर प्रत्येक ठिकाणी आम्ही मोर्चे केले, आंदोलन केले, तरीही या सरकारला अजूनपर्यंत जाग आला नाही. आम्ही जे विद्यार्थी आहोत, आम्हाला जे आश्वासन दिलं, निदान तुमच्या तोंडातून निघणारे जे शब्द आहे त्याला काही मान सन्मान तथ्य असेल ना, तुम्ही जर बोलले तर तर निदान आम्ही रोजगारच मागत आहोत. जेव्हा तुम्ही आता गव्हर्मेंट सर्वंट जे आहे, गव्हर्मेंट सर्वंट लोकांना तुम्ही आता एट पे लागू केलेला आहे, त्याच्यानंतर त्यांचा पेमेंट जो चपराशी लेवलचा व्यक्ती आहे त्याला आता सध्याच्या कंडिशनमध्ये पन्नास ते साठ हजार पेमेंट मिळतो. आता त्याला हा एट पे लागल्यानंतर जवळपास ऐंशी ते नव्वद हजार पेमेंट मिळणार आहे. तर तुम्ही जर जे ऑलरेडी गव्हर्मेंट आणि सर्वेचे सर्वेच तर एकदम व्यवस्थित राहत नाही, खूप फ्रॉड आहे, खूप भ्रष्टाचार चालू आहे, तर आम तुम्ही या लोकांना पैसे वाढवण्यापेक्षा लाडकी बहीण योजनेचे जे फुकटात पैसे वाटत आहे, आमच्या कामाचा मोबदला तुम्ही जर आम्हाला देणार, वीस पंचवीस हजार आम्ही पेमेंट मागत आहोत, आम्हाला काम मागत आहोत, आमच्या हाताला रोजगार द्या, आमची हीच मागणी आहे. आता सध्या कालच बजेट सादर झाला, निर्मला सीतारामननी बजेट सादर केला आहे, तिथे कुठल्याच प्रकारचा युवाशी रोजगाराशी काही संबंध नाही. तुम्ही टॅक्स कमी केलेला दाखवला पण पॉपकॉर्नवर टॅक्स वाढवला आहे. अशा प्रकारे तुम्ही फक्त सरकारला एक लॉलीपॉप देता, दुसरीकडून त्यांचे पाय ओढता, एक लॉलीपॉप देता, एक दुसरीकडून पाय ओढताय की नाही. तर निदान तुम्ही आपल्या महाराष्ट्रामध्ये जे युवा आहे, तुम्ही जी ही योजना चालू केलेली आहे, तुम्ही बोललेले जे शब्द आहे कमीत कमी त्या शब्दाचा तर मान ठेवा. आजच्यानंतर आम्ही कुठ या सरकारला कधीच वोट करणार नाही, ही तर मी तर तरी प्रण घेते की मी या सरकारला वोट करणार नाही. माझ्यासोबतच बाकीच्या स्टुडंटनीसुद्धा ह्या सरकारला निष्कासित केलं पाहिजे, या सरकारला बायकॉट केलं पाहिजे. कारण की आम्हाला आमचा रोजगार मागण्यासाठी जर अशा प्रकारचं पुन्हा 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 आंदोलन करावं लागत आहे. तरीही सरकार जर झोपून असेल, कारण की आम्ही कोणाला भीक मागत नाही आहोत. आम्ही जे क्वालिफाईड आहोत त्या पोस्टसाठी आम्ही सहा महिन्याचं ट्रेनिंग केलं तर आम्हाला कुठे ना कुठे रोजगार द्या ना. आम्ही एवढ्या महिन्यापासून आम्ही तुम्हाला तेच मागत आहोत. अखेरकार तुम्ही आम्हाला रस्त्यावर उतरवलंच आहे, तर तुम्हाला निदान या गोष्टीची थोडीशी लाज वाटायला पाहिजे की आपण जे शब्द बोललो आहे, आपण एका पोस्टवर आहोत, कॅबिनेट मंत्री आहोत किंवा मुख्यमंत्री होतो आहे, किंवा तुम्ही अजून सरकार चालवत आहे, एवढं मोठं स्टुडंटला तुम्ही आश्वासन दिलं, दहा लाख लोकांना रोजगार देण्याची तुम्ही गोष्ट बोलत आहे, तर निदान तुम्ही जे आता सध्या एक लाख वीस हजार स्टुडंटला जो रोजगार दिला सहा महिन्यासाठी स्टायफंड बेसिसवर सहा, आठ आणि दहा हजार रुपये पेमेंट देत आहे फक्त. आता त्यांना रोजगार तर द्या. तुम्ही बाकीचे फुकटात पैसे वाटण्यापेक्षा जर गव्हर्नमेंटकडे पैसा नाही आहे तर तुम्ही गव्हर्नमेंट सर्वांचा पेमेंट कसा वाढवला? जर तू गव्हर्नमेंट पैसाच नाही आहे तर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा पैसा कसा का वाटून राहिलेले आहे? तर आम्ही आमच्या कामाचा पैसा मागत आहोत, आम्हाला काम द्या आणि त्याचा आम्हाला मोबदला द्या. आम्ही वीस ते पंचवीस हजारच पेमेंट मागत आहोत, निदान आम्ही आमचं घर चालवू शकलो पाहिजे. आणि आम्ही या गोष्टीसाठी रस्त्यावर यासाठी उतरलो कारण की हे तुम्ही बोललेले शब्द आहे, आश्वासन जे तुम्ही आम्हाला दिलं होतं वोटिंगच्या दोन चार दिवसाच्या आधी, एका हफ्त्याच्या आधी, की कुठे ना कुठे आम्ही मुलांच्या मनामध्ये आपल्याबद्दल सहानुभूती तयार करू, की ही आपल्यावर एक ट्रस्ट तयार करू की आम्ही यांना रोजगार देऊ, यांना परमनंट जॉब देऊ आणि हे आपल्याला वोट करेल. तर हा जर तुमचा असा फंडा असेल तर फंडा एकच वेळा चालू शकते. दर सरकार तर ही तर चालूच राहणार आहे ना. वोटिंग तर आपली ही लोकशाही आहे, वोटिंग तर करून येणार यावंच लागणार आहे. की अशीच चालती सरकार नाही आहे की फक्त तुम्ही येणार आणि बसणार म्हणून. आम्ही पण वोट देणार आहोत तुमची एक लाख वीस हजार स्टुडंट. जर आम्हाला कुठेच न्याय मिळाला नाही तर आम्हीसुद्धा तुम्हाला वोट करणार नाही. या सरकारला मी गॅरंटेड बायकॉट करू. जो आमच्याबद्दल आम्हाला सपोर्ट करेल, जो आमच्याबद्दल विचार करेल त्या सरकारला आम्ही वोट देऊ, त्यांनाच आम्ही सपोर्ट करू. तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला पण सपोर्ट करू. ठीक आहे. तर जे मला मेसेज करणारे लोक आहे की तुम्हाला आधी एक्झाम द्यायला पाहिजे, हे द्यायला पाहिजे, ते द्यायला पाहिजे, ढमकं द्यायला पाहिजे, टमकं द्यायला पाहिजे, मी स्वतः एम पी एस सीची पण एक्झाम देत आहे, बाकी अदर पण एक्झाम देत आहे. तर तुम्ही आधी व्हिडिओ बघितले असेल या लोकांचे तर पाहून घ्या, बाय प्रूफ म्हणून टाकले. मंगलप्रभात लोढांचा पण मी व्हिडिओ टाकला, याच्या आधी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा पण व्हिडिओ टाकला. तर यांनी हे आम्हाला आश्वासन दिले होते, त्याच मागण्या आम्ही यांना करत आहोत की तुम्ही बोललेल्या गोष्टी आता करा. एवढी मोठी सरकारला जर ह्या गोष्टी आठवण करून द्यावं लागत असेल तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे. विचार करा थोडा.